नमस्कार, Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Art's या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. अरीवर्क, लोकरीचे विणकाम, अशा प्रकारे लोकरीचे विणकाम कसे करायचे हे पाहत आहोत. त्याच्यानंतर मॅट रांगोळीचे सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर पाहत आहोत. अरीवर्क जर तुम्हाला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ते तुम्ही शिकू शकता. अरीवर्कमध्ये आपण चेन स्टिच कसे घालायची, मण्यांचे वर्क कसे करायचे, आकारानुसार मणी कसे वर्क करायचे याची संपूर्ण माहिती त्या त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. मॅट रांगोळीचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत. तुम्ही मॅट रांगोळीसुद्धा आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ पाहून ते तुम्ही शिकू शकता. आपण ताटावरचा रुमाल बनवत आहोत, ही आपण डिझाईन तयार करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण पांढऱ्या रंगाची लोकर वापरून डिझाईन तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पहिल्या भागामध्ये आपण केशरी रंगाची लोकर वापरून डिझाईन तयार केलेली होती. दुसऱ्या भागामध्ये आपण पांढरा रंग लोकर केशरी धाग्याला जोडून आपण या रंगाने आपण डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तिथे सांगितलेले आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे डिझाईन बनवायचे असेल तर मागील व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. आपली ही ताटावरचा रुमाल तीन रंगाचा असणार आहे, तो केशरी, पांढरा आणि हिरवा. आता आपण इथे हिरवा रंगाने लोकर वापरून डिझाईन बनवणार आहोत. चला तर मग आपण हिरव्या रंगाची लोकर इथे लावून घेऊयात. पहा, अशा प्रकारे थोडंसं सैलसर ही लोकर करून घ्यायची आहे. इथे थोडीशी सैलसर लोकर करून झाल्यानंतर आपण इथे आता खालच्या बाजूने थोडेसं अंतर ठेवून ही लोकर कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे ही लोकर कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हिरव्या रंगाची लोकर आणि पांढऱ्या रंगाची ही लोकर अशी एकत्र करून अशा एका अशा दोन गाठी बांधून घ्यायच्या आहेत घट्ट, जेणेकरून आपल्याला विणकाम करताना त्या गाठी सुटणार नाहीत. अशा दोन घट्ट गाठी बांधून घ्यायच्या आहेत. इथे थोडीशी लोकर उरलेली आहे, ही आपण कट करून घेऊयात. हे पहा, आपल्याला अशी गाठ बांधताना एखाद्या वेळेस आपल्या मागचा एखादा टाका उसवला जातो, तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता आपण पुढचे विणकाम करणार आहोत. टाका व्यवस्थित झाला आहे का ते पाहायचं आहे. त्याच्यानंतर पुढे विणकाम करायचे आहे. तर इथे आपण चार साखळ्या घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनेच आपण पुढेही विणकाम करणार आहोत. इथे आपण चार साखळ्या घेणार आहोत. हे पहा, इथे चार साखळ्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक अशा दोन खांबमधून एक एक खांब घेणार आहोत. जसे आपण पांढऱ्या लोकरने विणकाम केलेले आहे तीच डिझाईन आपण पुढेही करणार आहोत. प्रत्येक दोन खांबमध्ये एक एक असा खांब घेत आहोत.
अगदी सोप्या पद्धतीने मी तर तुम्हाला सांगत असते, तरीही तुम्हाला काही अडचण असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला तसे सांगू शकता. हे पाहिजे आपण हे खांब घालून घेतलेले आहेत. पुन्हा आता आपण इथे तीन साखळ्या घेणार आहोत. सुरुवातीला आपण चार साखळ्या घेतल्या होत्या, पण आता इथे आपण तीन साखळ्या घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे जे चार खांब असतात त्या खांबमध्ये या बाजूला दोन आणि त्या बाजूला दोन असे खांब सोडून मधून आपण पुन्हा चार खांब घालून घेणार आहोत. डिझाईन अगदी सोपी आहे, तुम्ही एका प्रयत्नात ती बनवू शकता. हे पहा इथे चार सात खांब घालून घेतलेले आहेत. हे पहा चार खांब इथे आपण घातलेले आहेत. त्याच्यानंतर एक साखळी घ्यायची आहे आणि इथे जिथे साखळी घेतलेली आहे तिथून आता आपण दोन खांब घेणार आहोत. जिथे आपण साखळी घेतलेली होती तिथून आता दोन खांब घ्यायचे आहेत. पुन्हा एक साखळी घ्यायची आहे, पुन्हा दोन खांब घ्यायचे आहेत. जिथे जिथे साखळी घेतलेली आहे तिथे तिथे दोन खांब घालायचे आहेत. एक साखळी घेऊन दोन खांब घालून घ्यायचे आहेत प्रत्येक ठिकाणी. हे पहा पुन्हा एक साखळी घेऊन इथे चार खांब आहेत, तिथे सुद्धा आपण या बाजूला दोन त्या बाजूला दोन खांब सोडून मधून आपण चार खांब घालून घेणार आहोत. दोन दोन खांबच्या मध्ये असे चार खांब घालून घ्यायचे आहेत एकाच ठिकाणावरून. त्याच्यानंतर पुन्हा आपण चार साखळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे आता प्रत्येक खांबमधून एक एक खांब घेणार आहोत. प्रत्येक दोन खांबच्या मधून एक एक खांब घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण तीन साखळ्या घेतलेल्या आहेत आणि पुन्हा इथे चार खांब घ्यायचे आहेत. पुन्हा आपल्याला एक साखळी घेऊन दोन खांब घेऊन घ्यायचे आहेत.
इथे आपण केशरी, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकरचे रंग बदलू शकता. आपण इथे साधी लोकर वापरलेली आहे, तुम्ही इथे चमकीची लोकर वापरली तरीही चालेल. नसेल तर आता मॅट रांगोळीच्या वेगळी अशी लोकर ब-, मिळत आहे बाजारामध्ये, ती तुम्ही इथे वापरली तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकरसुद्धा इथे वापरू शकता. आपण अशा भरपूर डिझाईन पाहणार आहोत. तुम्हाला कोणत्या प्रकारची डिझाईन पाहायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा, आपण त्या पद्धतीची सुद्धा डिझाईन बनवूया. हे पहा, इथे आपण एक एक खांब घालून घेऊयात. इथे चार खांब घालायचे आहेत. पुन्हा इथे एक साखळी घेऊन दोन दोन खांब घालायचे आहेत. एक साखळी घेऊन पुन्हा इथे चार खांब घालून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपण अशा पद्धतीने ही लाईन पूर्ण करत आहोत. एक खांब जिथे जिथे आहे तिथे दोन खांबच्या मध्ये एक एक खांब घालत आहोत. त्याच्यानंतर तीन साखळ्या, त्याच्यानंतर चार खांब, एक साखळी, दोन खांब, एक साखळी, दोन खांब तसे इथे घालत आहोत. त्याच्यानंतर एक साखळी आणि जिथे आपण चार खांब घातलेले आहेत तिथे दोन दोनच्या मध्ये असे चार खांब घालून घ्यायचे आहेत. अशी पूर्ण एक लाईन पूर्ण करायची आहे. इथेपर्यंत आपण आपली एक लाईन पूर्ण होते हिरव्या रंगाची लोकरची, इथेपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत. हे पहा, इथेपर्यंत आपण पूर्ण करून घेतलेले आहे. इथे आपली पहिली लाईन पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली पहिली लाईन इथे हिरव्या रंगाच्या लोकरची पूर्ण झालेली आहे. अशीच आपण या पद्धतीनेच दुसरी लाईन सुद्धा पूर्ण करणार आहोत. आपण हिरव्या रंगाच्या लोकरच्या अशा तीन तीन लाईन पूर्ण करणार आहोत. इथे ही आता आपली दुसरी लाईन असणार आहे. तीन साखळ्या घेतलेल्या आहेत. पुन्हा प्रत्येक खांबच्या मधून एक एक खांब घेणार आहोत. इथे कोणत्याही प्रकारची साखळी घ्यायची नाही, फक्त दोन खांबच्या मधून एक एक खांब घ्यायचे आहेत. ही आपली आता दुसरी लाईन असणार आहे. करायला अगदी सोपी पण दिसायला अगदी छान अशी आपण ताटावरच्या रुमालची डिझाईन पाहत आहोत. तुम्ही जर खांब आणि साखळीचा भरपूर सराव केला तर तुम्हाला ही डिझाईन करणे अगदी सोपे जाईल. तुमचा वेगही वाढेल विणकाममध्ये. तुम्हाला जर ख-, खांब आणि साखळीची जर सराव करायचा असेल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहून तुम्ही ते त-, सराव करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला खांब आणि साखळी कशी घालायची हे दाखवलेले आहे. त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्याच्यानंतर गोंडे सुद्धा बनवायचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. लोकरीचे छोटंसं फूल कसं करायचं याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. अगदी सविस्तर माहिती त्या त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही पहिल्या प्रयत्नात ती बनवू शकता. विणकाममध्ये जेवढा तुम्ही जास्त सराव करचाल तितकं जास्त तुमचं विणकाम करायचा वेग वाढतो आणि फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. हे पहा, इथे चार स-, खांब घालून घ्यायचे आहेत.
आपण ताटावरच्या रुमाला सारखेच तोरण पण आपण पाहणार आहोत. तोरणचे पण वेगवेगळे डिझाईन पाहणार आहोत. दाराचे जे तोरण असते आपले त्याचे सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन आपण आता पाहणार आहोत. तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला सांगा, म्हणजे त्या त्या पद्धतीचे आपण व्हिडिओ बनवू. हे पहा, अशाच प्रकारे आपण दुसरी लाईन ही पूर्ण करत आहोत. ही आपली दुसरी लाईन आहे हिरव्या रंगाच्या लोकरची. तुम्ही पाहू शकता इथे आपण साखळ्या घातलेल्या आहेत, चार खांब घातलेले आहे. एक एक साखळी घालून इथे दोन दोन खांब घालून घेतलेले आहेत. पुन्हा इथे चार खांब घातलेले आहेत. अशीच पूर्ण दुसरी ही लाईन पूर्ण करून घ्यायची आहे. साखळी मोजून घ्यायची आहे, खांब सुद्धा मोजून घ्यायची, म्हणजे आपले चुकत नाही डिझाईन. हे पहा, इथे आपली दुसरी लाईन पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता हिरव्या रंगाची लोकरची आपली दोन दोन लाईन पूर्ण झालेली आहेत इथे. आता आपण तिसरी लाईन याच पद्धतीने पूर्ण करणार आहोत. हीच डिझाईन सुद्धा आपण पुढे करणार आहोत. हे पहा, तीन इथे चार साखळ्या घ्यायच्या आहेत सुरुवातीला. त्याच्यानंतर प्रत्येक खांबमधून एक एक असा, प्रत्येक दोन खांबमधून असा एक एक खांब घ्यायचा आहे. जसे जसे आपण वरती जाऊ तसे तसे आपले खांबाची संख्या इथली कमी होत जाते. प्रत्येक खांबच्या मधून दोन खांबच्या मधून एक एक खांब घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण दहा खांब घेतलेले होते पांढऱ्या रंगाच्या लोकरचे. त्याच्यानंतर जसे जसे वरती गेलो डिझाईन करत तसे तसं आपले दोन दोन खांब हे कमी होत गेलेले आहेत. तुम्हाला ते डिझाईन करताना लक्षात येईल. हे पहा, इथे तीन साखळ्या घेतलेल्या आहेत. पुन्हा इथे चार खांबमधून पुन्हा आपण चार खांब घालणार आहोत. या बाजूला दोन, त्या बाजूला दोन खांब सोडून मधून असे चार खांब घालून घ्यायचे आहेत. पुन्हा इथे एक साखळी घेऊन पुन्हा इथे दोन खांब घालायचे आहेत. पुन्हा एक साखळी घेऊन दोन खांब घालायचे आहेत. जिथे जिथे आपण साखळ्या घातलेल्या आहेत तिथे तिथे हे असे खांब घालायचे आहेत. जिथे आपण साखळी घेतलेली आहे त्याच्यावरती आपली खांबाची संख्या वाढत जाते, पण जिथे जिथे आपण खांब घातलेले आहेत, जिथे दहा खांब घातलेले आहेत तिथून मधून मधून आपण खांब घालत गेलो तर खांबाची जसे जसे वरती जाईल तशी तशी खांबाची संख्या ही कमी होत जाते.
इथे चार खांब घालून घ्यायचे आहेत. पुन्हा इथे चार साखळ्या घालून प्रत्येक खांबमधून एक एक खांब घालून घ्यायचा आहे. हा आपला खांबाचा डबल डबल खांबाचा प्रकार आहे. बंद खांब, नंतर मुका खांब, बंद खांब, त्याच्यानंतर सिंगल खांब, डबल खांब अशा आपण खांबाचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन ते पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठला प्रकार आहे आपला खांबाचा. अगदी सुरुवातीची गाठ बांधण्यापासून, साखळी टाका घालण्यापासून, खांब असे वेगवेगळे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही चॅनेलवर जाऊन ते पाहू शकता आणि विणकाम अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शिकू शकता. लोकर सुईमध्ये कशी व ओवायची, अडकवायची, त्याच्यानंतर ती बाहेर कशी घा काढायची, साखळी टाका कसा घ्यायचा, त्याच्यानंतर वरती खांब कसे घालायचे, खांबाचे किती प्रकार आहेत, हे संपूर्ण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही चॅनेलवर जाऊन ते पाहून शिकू शकता. वेगवेगळे टाके आपण पाहिलेले आहेत. पुन्हा इथे चार खांब घालून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशाच पद्धतीने आपण तिसरी लाईन ही पूर्ण करणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण अशाच पद्धतीने आपण ही तिसरी लाईन पूर्ण करत आहोत. तीन लाईनची आपली ही हिरव्या रंगाच्या लोकरने असणार आहे. हे पहा, इथे चार साखळ्या घेतलेल्या आहेत. पुन्हा दोन खांबच्या मधून एक एक खांब घालून घेऊयात. पुन्हा इथे तीन खांब तीन साखळ्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे चार खांबच्या मधून पुन्हा पुन्हा चार खांब घालून घ्यायचे आहेत. पुन्हा एक साखळी आणि दोन खांब, पुन्हा एक साखळी आणि दोन खांब, पुन्हा एक साखळी दोन खांब. त्यानंतर शेवटी एक साखळी घालायची आहे आणि इथे मधून चार खांब घालून घ्यायचे आहेत. इथे आपली तिसरी लाईन ही पूर्ण असणार आहे. हिरव्या रंगाच्या लोकरची पूर्ण झालेली असणार आहे. इथे आपण हिरव्या रंगाच्या लोकरनं तीनच लाईन करणार आहोत. तुम्हाला जर आणखी मोठा रुमाल पाहिजे असेल तर हीच डिझाईन पुढे कंटिन्यू करायची आहे. हे पाहिजे आपले ही लाईन पण पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण तीन लाईन ह्या पूर्ण केलेल्या आहेत हिरव्या रंगाच्या लोकरनं.
हे पहा, इथे आपली तिसरी लाईन पूर्ण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपण ती चार साखळ्या घातलेल्या आहेत. हे पहा, या बाजूला आपण चार साखळ्या घातलेल्या आहेत आणि या बाजूला तीन. जसे जसे आपण वरती जाऊ तसे तसे आपले खांब कमी होत गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता डिझाईनमध्ये. त्याच्यामुळे आपण या बाजूला आपण चार साखळ्या घातलेल्या आहेत. खांब कमी झाल्यामुळे अगदी लोकर ताणली जाऊ नये, व्यवस्थित ती रुमालची डिझाईन व्हावी त्याच्यासाठी आपण तिथे चार साखळ्या घालत आहोत. इथे आपण तीनच साखळ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपले इथे वरती वरती जसे जसे गेले तसे आपले खांब कमी होत गेलेले आहेत. या बाजूला चार आणि या बाजूला तीन साखळ्या. हे पहा, अशा प्रकारे आपण ही डिझाईनचा रुमाल बनवलेला आहे. तुम्ही तुम्हाला जर आणखी मोठा पाहिजे असेल रुमाल तर दोन ते तीन लाईन या पुढे तुम्ही वाढवू शकता. या रंगाने हीच डिझाईन सुद्धा पुढे बनवायची आहे. इथे तुम्ही तुम्हाला जर लटकन पाहिजे असेल तर गोंडे बनवून सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. या बाजूला गोंडे सुद्धा कसे तयार करायचे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. इथे तुम्ही गोंडे सुद्धा लावू शकता. गोंड्याचे सुद्धा दोन प्रकार पाहिलेले आहेत आपण, बोटावर कसा बनवायचा, त्याच्यानंतर पुठ्ठ्यावर कसा बनवायचा, आपण दोन प्रकार पाहिलेले होते. तुम्ही मागे जाऊन पाहू शकता. हे ती केशरी, पांढरा, हिरवा असे तीन रंग मिक्स करून एक गोंडा बनवून जर तुम्ही इथे लावला तर खूप छान असा तो रुमाल दिसेल. तुम्हाला जर तसे पाहिजे असेल तर तुम्ही इथे गोंडे सुद्धा लावू शकता. हे पहा, इथे आपण शेवटची गाठ बांधून ही लोकर तोडून घेणार आहोत. हे पहा, इथे आपण एकावर एक अशा दोन घट्ट गाठी बांधायच्या आहेत, जेणेकरून आपला रुमाल हा उसवणार नाहीये, लोकर आपली उसवली जाणार नाहीये. हे पहा, इथे कट करून घ्यायचं आहे जवळच. अशा पद्धतीने आपण ही डिझाईन पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.